आता एकाच झाडाखाली आंबा.
अरे अरे म्हणतो.
हा बघा,
नाही म्हटलं तरी तीन बाय तीनची साईज आहे. ही कोण बस हात.
हेवी आहे. नमस्कार मंडळी, आज आम्ही मुळे शोधायला आलो आहोत निवती खाडीमध्ये. बघू शकता आमच्यासोबत प्रवीण गावडे आहेत, महेश आहे आणि त्यांचा मित्र आहे. समुद्राला जेव्हा सुकती असते जेव्हा सुकती असते त्यावेळी शोधले जातात. बघूया. नमस्कार मंडळी, आज आम्ही कालवा आणि मुळे काढायला चाललो आहेत. बघू काय भेटते तुम्हाला. आम्ही मुळे आणि कालवा कशी काढतात इकडे पारंपरिक पद्धतीने ते आज आम्ही तुम्हाला दाखवू. हे जे लोकेशन आहे तिकडे समुद्र आहे, ही खाडीचा भाग आहे. आम्ही आता निवतीमध्ये आहोत. ते काका सांगत होते सकाळीच यायला पाहिजे होतं, पण आम्ही थोडं लेट आले आहोत. तरी भरतीचं पाणी थोडं थोडं वाढत चाललं आहे. बघू. हे बघा कसे बोटी भरती नसल्यामुळे, सुकती असल्यामुळे बोटी कसे वरती आहेत पाण्याच्या वरती. ही जी झाडं दिसतात ती कांदळ झाडं आहेत.
अरे बघू.
बघ. जमीन तुका नरम, जमीन घट असता.
नरम होईल जमीन,
नरम ते पावसात नरम जाता ना, पावसात नरम पडता. ते ओढू होय तर आवाज येतलो आहे का पैसा लागली काय
दगड असतो तो.
अशी आवाज दगडार आवाज येतलो अशी लागली का काहीतरी तिसरा असतलो.
हां हां, कालवा म्हणतात ना त्याका.
ह्या
काय
तोडय तोडय न्ही आपली ही मारय
माराय
दोन दोन तीन अरे अरे मग तकडे
जमीन घट असतात त्यामुळे ताकद जास्त लागतं.
अरे हो गे.
ते हरणाचा जाता गो.
खातं ती.
नाही
एकदा गाव एकदा गाव माती
नाही ते कालवत
ही कोणी काढली?
ते परत येतच की. हा हे आत्ता आता बघ मारे.
सोना खय असा बघलो.
धोळीत मारायच्या पेक्षा ह्या बरा काय ह्या
हे बघा,
मारा करतोय.
इथे शिंपल्याचा आवाज आलेला आहे, पण इथे हा शिंपला नाही आहे, शिंपल्याचा भाऊ आहे करप
दुसऱ्या प्रकारचं शिंपला आहे. आता आमचं काय चालत नाही जास्त.
ते पिशवी खया पिशवी घातला की
येतोय. आपली शिंपल्यांची पिशवी मागे राहिलेली आहेत. मुळे मुळे म्हणू शकता, शिंपले म्हणू शकत नाही तुम्ही, शिंपल्याचा प्रकार आहे. पहिले माझ्या चप्पल घेतो. आता हे भरतीचं पाणी वाढत चाललं. सकाळी सुकती होती, सकाळी आठ वाजता तरी यायला पाहिजे. टाईम पण भेटतो आम्हाला इथून घरून याईपर्यंत उशीर झाल्यामुळे. तरी आता दीड तास झाला. हा पूर्ण एरिया आम्ही कोयत्याने खोदून बघितला तसा वरच्यावरती, त्याच्यामध्ये हा भेटलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एवढे भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. याला मालवणी भाषेमध्ये मुळे म्हणतात.
सारण काढतात ना ते पावसाळ्यात
हे एकदम ॲडव्हेंचर आहे, एकदम ॲडव्हेंचर थ्रिल फील येतोय.
कोयती एकान हलकू
घे घे बारकी घे.
ह्याच्यापेक्षा छोटी घेतलेली आपण.
पावसाळ्याच्या पेक्षा गाण्या मोठे गावतो का केले तरी गावतो.
मोठे गावतो मोठे गावले ते विशेष गावले हा. आता मग इतकं गाव
घे तुका गावनातच नाही.
देवा
हत्यारा सगळी कामाला रे त्याच्या, तुझ्या हत्याराची कामाला सगळ्या.
हा
आता खोल जाता.
हत्यार माझा खोला.
हे बघा, मोठा पीस भेटलाय.
बघायची तो जाते.
<laughs>
असले झाडू गं इळे.
तर मंडळीनो, टोकाचा हत्यार पाहिजे, खोलवर जाणार.
नाही आता कोयतो आणा नाही.
महेश गावड्यांना आवाज आलेला आहे हत्याराला.
होय तितकं जाणार वरच्या वर.
सगळ्यात मोठं गावलं रे.
पुन्हा एकदा दोन मुळे भेटलेले आहेत, मोठे मुळे.
ये अरे अरे म्हणतो
एका आपल्याकडे म्हारे असं म्हणतात, मालवणी भाषेमध्ये म्हारे असं म्हणतात.
मालवणी भाषा.
बघा तुम्ही पिशवीमध्ये बघू शकता किती भेटतात आपल्याला.
मग
आणायला चालू केलं आहे. ही कांदळाची झाडं आहेत, या कांदळांच्या झाडाच्या खाली चिखलामध्ये असतात. आता बघूया आपण. याला मुळं म्हणतात ना रे, मुळातलं
हा इथे लागला इथे इथे एक भेटला आहे बघ.
म्हारे. हे बघा, याच्या आतमध्ये मांस असतं. याला बॉईल करून नंतर ते बाहेर काढतात आणि मग याची आमटी बनवतात.
चांगली आमटी जाते त्याची.
हम्म. मेहनत खूप आहे.
आता जवळजवळ एक तासभर आम्ही इथे खणत आहोत.
कंटिन्यू अर्ध्या तासाचा एक तास होत आला आहे खणत आहेत. तिकडून पूर्ण आले आहोत, पन्नास साठ भेटले आहेत.
पन्नास साठ भेटले आहेत. देख ते
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी पिशवीमध्ये. याच्यामध्ये साईज मोठी पण आहे, छोट्या पण आहेत. हे बस पूर्ण असं खणल्यानंतर कोयत्याला लागतात, आवाज येतो टक करून.
चार.
हे बघा, चार भेटलेले आहेत आणि सायझिंगला पण मोठे आहेत. हे बघा,
जड पडतं रे तू.
आत्ताच्या आता आम्हाला इथे तीन भेटलेले आहेत, तीन. हा बघा,
नाही म्हटलं तरी तीन बाय तीनची साईज आहे.
ही कोण बस
हेवी आहे. अरे वा, हे बघा, हा मला वाटतं आतापर्यंत सगळ्यात मोठा मोठा पीस भेटलेला आहे.
मोठा पीस.
आता फाटून नाही जातात आहे हे बघ,
दोनशे ग्रॅम वजन आहे याचं. खूप मेहनत आहे.
जास्तीत जास्त पाणी पाहिजे.
माती जास्तीत जास्त ओलसर पाहिजे, नाहीतर ते घट्ट येते, खाली जातात.
खाली खाली होतात, खाली जातात.
जसं माती मऊ आहे तसं ते वरती वरती राहतात. तुम्ही बघू शकता, हा पूर्ण एरिया खणून काढलेला आहे. <laughs> अरे महेश गावडे यांच्या कोयत्याला आवाज आलेला आहे.
झाडं बनवून बाबा, झाडं बनतोय का?
हा नाही काढले बघ मरे, सात का आठ दिलं.
हे काय ठेवलं काय?
हो बघ.
हा बघा
हो.
मोठा शिंपला
इकडे कोचा लागू शकतो पायाला, कोचा.
उडवूनच दिलेला.
हे बघा, हे थोडं लागलेलं आहे, त्या आतमध्ये मांस असतं. तिचं पाणी वाढतंय आता, भरतीचं पाणी.
गवतच असतेच किती.
अरे वा, महेश गावड्यांनी मोठा पीस दिसलेला आहे. तो आतमध्ये होतच नाही, बाहेरच होतो. आता ते दिलंस तो
जरा फक्त वर
हलके मारू सांगा ना.
पॅटर्न होतो पन्नास आले
खूप झाले.
त्या कपड्यांचा
डोळे सांभाळू. डोळे डोळे गावचे ते आणखी टाकलं नाही का नाही काय रे,
कसं
तर असं फुगला लावल्या
ते का नाही काय टाकलं रे का चौकाच वेळ? हा
मांस काय ह्याच खावचा असं
बरी असतात मरे, नाही का भले मस्त असतात मरे.
डबा आणू होता प्लास्टिकचं बारको
पिशी आडलेली तर जमताला होता आमचा या.
अरे सायजेप्रमाणे ती मोठी आहे मग मोठी, बारकी असली बारीक.
काढून कशा घालता मग, घे ना ती. घेतलं कशी दुसरी पिशी हा.
ही बघ ही बघ
अरे इतके येते इतकी काहीतरी फोडतलं जाता, काहीतरी इच्छा आहे त्याला मरे.
हे घेऊया रे खोटी करून
इतक्या काहीतरी फोडलं असतं, इतक्या येईल असतं.
इतकी आता नाही.
हा मग बरोबर.
घेऊया अशी काढून.
मारांचं.
हा हे बघा, हे असं याच्यामध्ये हे चांगल्या प्रकारे मस्त असतं.
हम्म
याची चटणी बनवून खायची. चला बाहेर
पाणी वाढलेलं आहे आता, भरती झाली
बऱ्यापैकी आता पाणी वाढलेलं आहे आणि
बघा. ढोपरा एवढं पाणी होतंय.
मला इथे हे ह्याका मग किती होती, ह्याका किती होती बघ. एका दगडामध्ये मासे आहेत किती ते बघा.
हातीक लागत हा, हातीक लागत कालवा. हे बघा, ही पिशी आणायला महेश गावड्यांना पाठवलेलं आहे आम्ही. सकाळी जेव्हा आलो होतो तेव्हा इकडं अजिबात पाणी नव्हतं, आता भरतीचं पाणी वाढत चाललंय. ही पूर्ण कांदळ वन आहे. ती जेटी आहे निवतीची, बघू शकता तुम्ही. तिकडून तिकडून सगळ्या ज्या मासेमारीच्या तिकडून समोरून मोठ्या बोटीतून छोट्या बोटी आणल्या जातात, म्हणजे मासे आणले जातात छोट्या बोटीमार्फत, ते तिथं लावले जातात सगळे आणि खाली केलं जातं. आणि आपलं म जे काय भेटले ते आणलेलं आहे. आणि एवढे सगळं मुळे भेटलेले आहेत.
बघ चला का. येस.
नंतर ओतूरचे आहेत ना धुळीचे.
नाही रे,
फोड फोड.
बोल बोल.
आम्हाला मृत शिंपला भेटलेला आहे, मुळा एकदम हलका आहे. तर आम्ही चेक करतोय की याच्यामध्ये काय मांस आहे की नाही.
झाडावर घे, झाडावर घे रे, झाडावर घे, झाडाच्या मुळावर घे.
हे बघा,
खराब आहे. <laughs>
तो काय सांगू,
मृत मृत शिंपला आहे हा, ह्याच्यामध्ये काहीच नाही. हे बघा, तो थोड्या वेळाने असं तोंड उघडून राहणार होता, जसं जसं ऊन लागणार तसं तसं तो
असा एक्सटेंड होत जाणार.
हे बघा, बरंच पाणी वाढलेलं आहे. आम्हाला पलतडी जायचं आहे तिकडं. बोट सेवा पण बंद आहे सध्या. माया काय गावला
बऱ्याच टायमानंतर भेटलेला आहे हा.
जवळजवळ दीड तासानंतर.
जवळजवळ दीड तासानंतर भेटला. सगळ्यात मोठा पीस आहे,
दुर्मिळ असतात म्हणजे.
सहसा एवढं सायझिंगचा भेटत नाही. हे बघा, मी याला धुतो थोडा, तुम्हाला कलर दाखवतो कसा आहे तो.
हा बघा, चिखलामध्ये असतं त्याच्यामुळे कलरच तसं झालेलं आहे. धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही. बघा, त्याच्या बाजूलाच भेटला हा दुसरा भेटलेला. मेहनत खूप आहे. तरी एक किलोमीटर चालत आलो आम्ही तिकडून, त्याच्यानंतर आम्हाला भेटतात.
कशी का
हे बघा,
ए
टाक भाई टाक. पिशवी जड झालेली आहे आमची. महेश गावडे दुसऱ्या बेटावरती गेले आहेत.
त्या काय झाडा
हा हाय, आता माती गरम झालेली आहे, रेती. मालकांचं चप्पल आहे ते.
हे हा काय इजी जाता कोयती.
हो, लागलो खंय आवाज येईल.
तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. मुळे शोधण्यात सगळेजण मग्न आहेत.
हे गावलो, एक गावलो.
दाखवा दाखवा इकडे कॅमेऱ्यामध्ये दाखवा सर, दाखवा.
आता आता दाबलास तरी गावलो.
हे धार बघ कशी
नाही रे, ते धार येते
कोणाकडे धार येतात.
बघूया, माझ्या हातीने काढतो म्हणून मी पण प्रयत्न करतो. आणि मला एक पहिलाच लागलेला आहे आणि त्याचा एकदम कलर पण तुम्ही बघू शकता.
वा, युनिक आहे.
हे बघा कलर बघा काय भेटलं.
अरे बरं, वेगवेगळा कलर असतात.
परत एकदा ट्राय करतोय.
आईस्क्रीम मध्ये कसं फ्लेवर असतं.
<laughs> उरली होती वाटतं.
मजा येतात ना सोबत.
बारको गावलो
ठे ठे किशात ठे. खेकडा भेटला,
कसं गावले तुका? तुझ्याकडे थे, तुझ्याकडे थे जर माझ्या हातान घालू का?
ए वन पीस भेटले तीनच्या तीन.
चांगले चांगले
ते रेती टाकून बघ जातात का.
बघूया.